नमस्कार मित्रांनो, आज अचानक एक नाव खूप चर्चेमध्ये आलं. ते नाव असं आहे, अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahim. Dawood ibrahim आपल्या भारत देशाचा तर तो अंडरवर्ल्ड मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल आहे असं म्हटलं जातं, पण संपूर्ण जगामधून त्याला शोधण्यात येत आहे. हे अस जरी असलं तरी dawood ibrahim एका काळी हा मुंबईचा डॉन होता आणि मुंबईतून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि मुंबईमध्ये असताना त्याचा फिल्म इंडस्ट्रीवर खूप वेगळा पगडा होता, खूप जबरदस्त पगडा होता. कारण त्या काळामध्ये असं म्हटलं जातं की फिल्म इंडस्ट्रीला जास्तीत जास्त फायनान्स ज्यांनी केलेलं आहे ते म्हणजे dawood ibrahim आणि त्याची संपूर्ण लोकं ही नेहमीच फिल्म इंडस्ट्रीवर आपलं एक वेगळं अस्तित्व, एक वेगळं राज्य करण्याचा प्रयत्न करत होते. आणि ही गोष्टी खूप साऱ्या याच्याबद्दलच्या खूप साऱ्या बातम्या मीडियामध्ये आहेतच. अशी एक बातमी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ती बातमी अशी आहे, dawood ibrahim हा पाकिस्तानमध्ये आहे आणि पाकिस्तानमधल्या मुमताज नावाच्या एका हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता. त्याला किडनीचा त्रास होता आणि किडनीचा त्रास साठी त्यांनी ॲडमिट तो झाला होता आणि तिथेच त्याला विष देण्यात आला आहे आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला. ही बातमी अशी लपत छपत मीडियाच्या माध्यमातून याच्या त्याच्या तोंडून ही बातमी सध्या संपूर्ण भारतभर पसरत आहे. आणि ही बातमी पसरत असताना त्यांच्याबरोबर ज्या हिरोईनची नावं जोडलेली आहेत त्या हिरोईन्सबद्दल मी थोडक्यात तुमच्याशी काही माहिती इथं शेअर करणार आहे. सगळ्यात पहिली हिरोईन, ज्या हिरोईननी आत्तापर्यंत दोन किंवा तीनच चित्रपटामध्ये काम केलं आहे, पण त्या हिरोईनचं नाव dawood ibrahim यांच्यासोबत जोडलं होतं. ज्या हिरोईनला पहिल्यांदाच भारतामध्ये इंट्रोड्यूस केलं होतं, ती एक पाकिस्तानी हिरोईन होती. त्या ज्या हिरोईनचं नाव होतं अनिता अयूब. अनिता अयूब नावाची हिरोईन होती, तिला पाकिस्तानहून इंडियामध्ये आणण्यात आलं होतं आणि तिला इंडियामध्ये ज्यांनी इंट्रोड्यूस केलं ते म्हणजे देव आनंद. आणि त्या सिनेमाचं नाव होतं प्यार का तराना. तो पहिला सिनेमा होता, त्याच्यामध्ये ती हिरोईन म्हणून इंट्रोड्यूस झाली होती. त्याच्यानंतर दुसरा सिनेमा होता गँगस्टर, पुन्हा एकदा देव आनंद यांचाच तो सिनेमा होता. आणि ह्या दोन सिनेमाच्या मध्ये काम करत असताना अचानक तिला चांगले फिल्म्स मिळायला लागलेत आणि जावेद सिद्दीकी नावाचा एक अभि एक दिग्दर्शक निर्माता होता, त्याला अचानक फोन आले की तू त्या हिरोईनला त्या आपल्या चित्रपटामध्ये घे, नाहीतर मग तुझं काही खरं नाही. तर ही व्हायरल बातमी आहे, सगळीकडे प्रसिद्ध होते. तर त्याच्यामुळे अनिता अय्यूब यांचं दाऊद इब्राहिमशी खूप चांगलं कनेक्शन होतं, ते त्यांच्या एकमेकांच्या प्रेमात होतं असं म्हटलं जातं मीडियाच्या माध्यमातून. हे जरी असेल तरी सध्या आणखीन एक नाव खूप मोठ्या पद्धतीने नावारूपाला आलं, ते म्हणजे मंदाकिनी. मंदाकिनी राम तेरी गंगा मैली नावाच्या चित्रपटामध्ये जेव्हा झळकली, त्याच्यानंतर काही चित्रपटामध्ये सुद्धा ती झळकली होती. हे करत असताना तिचे अचानक दाऊद इब्राहिमसोबतचे फोटोज व्हायरल झाले आणि त्याच्यामुळे तिच्यावर डाऊट आला की हिचं आणि मंदाकिनीचं आणि दाऊद इब्राहिमचं काहीतरी अफेअर आहे. तर हे बऱ्याचदा बऱ्याच मीडियाच्या माध्यमातून पोलिसांनी तिची चौकशी केली आणि पोलिसांना सुद्धा तिच्याबद्दल क्लीन चिट द्यावी लागली, पण तिच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी आजही बोलल्या जातात. दाऊद इब्राहिमबद्दल ह्या गोष्टी, मंदाकिनी आणि दाऊद इब्राहिमबद्दल ह्या गोष्टी नेहमीच बोलल्या जातात. आता याच्यामध्ये किती सत्यता आहे आणि किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे तर आपण सांगू शकत नाही. पण dawood ibrahim आज एका एका गोष्टीमुळे नक्कीच नावारूपाला आला आहे, तो म्हणजे दाऊद इब्राहिमचा हा मर्डर झालेला आहे. दाऊद इब्राहिमला खरोखर मेलेला आहे की त्याच्याबद्दल काय घडलेलं आहे ही बातमी सध्या चर्चेत आहे. अजून कोणीही उघडपणे याच्याबद्दल बोलू शकत नाही, बोलत नाही आहे. ही फक्त एक छोटीशी बातमी तुम्हाला द्यायची होती. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन नक्की भेटूया. Still then signing off.